आजच्या या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय शरद पवार साहेब, माननीय जयंत पाटील, बाकी आपले सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, सहकारी आणि उपस्थित सर्व सहकारी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 4 वाजता कार्यक्रम संपवायचा आहे, त्याच्यामुळे अजून 4 भाषणं बाकी आहे आणि शेवटलं भाषण आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांचं ऐकायचं आहे. त्याच्यामुळे मला पहिलेच सांगण्यात आलं की आता आपलं मार्गदर्शन भरपूर झालं, आता काही आपल्याला जास्ती मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. सर्वांनी सांगितलं की संघटन सांगितलं, कशा पद्धतीने मोर्चे काढायचे, कशा पद्धतीनं विरोधी पक्षांनी काही चुकीची भूमिका घेतली त्याच्याविरुद्ध आवाज उठवायचा, अशा अनेक बाबी या ठिकाणी सांगण्यात आल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत मी आता त्या रिपीट करणार नाही. पण आपल्या सर्वांना कल्पना आहे की गेल्या वर्ष दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडली, महाराष्ट्रातील जनता उघड्या डोळ्याने सर्व हे फोडाफोडीचं राजकारण पाहत आहे. त्या महाराष्ट्रासमोरचे प्रश्न नाही. आज महागाईबद्दल अनेक आमचे सहकारी बोललेत, अनेकांनी बेरोजगारीबद्दल बोललेत, कशा पद्धतीनं मोठे मोठे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत त्याच्याबद्दल बोललेत, अनेकांनी शेतकऱ्यांच्या व्यथासुद्धा या ठिकाणी सांगितल्या आणि कशा पद्धतीनं शेतकरी हा अतिशय अडचणीत असताना सुद्धा हे सरकार त्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही, अशा पद्धतीनं सर्व या सर्व गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या. आज कापूस उत्पादक शेतकरी अतिशय अडचणीत आहे, आज सोयाबीन उत्पादक शेतकरी अतिशय अडचणीत आहे, आज कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. पण या झोपलेल्या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला त्यांचे लक्ष नाही, लक्ष द्यायला तयार नाही. आज विजेचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहे, पीक विम्याचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहे, पण या सर्व प्रश्नाकडे त्या निमित्तानं सरकार लक्ष देत नाही. पीक विम्याच्या बाबतीत अशी अतिशय मधल्या काळामध्ये विधानसभेमध्ये हा प्रश्न निघाला, अहो शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला 2 रुपये पीक विमा, 5 रुपये पीक विमा, 11 रुपये पीक विमा या पद्धतीनं पीक विमा देण्यात आला. इथे अतिशय मधल्या काळामध्ये विधानसभेमध्ये एका यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांचं पत्र पीक विम्याच्या बाबतीत त्यांनी जे तिथले अधीक्षक आहे, पोलीस अधीक्षक, त्यांना पाठवलं होतं. त्याचा थोडक्यात मी मजकूर या ठिकाणी आपण आपल्याला वाचून दाखवतो. या पीक विम्याच्या बाबतीत राज्य शासनानं त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं पीक विम्याची मदत शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे ती मदत होत नाही. आणि याचं दुःख म्हणून एक दिलीप राठोड शेतकरी आहे, घाटंजी, जिल्हा यवतमाळ, याने तिथल्या पोलीस अधीक्षकांना जे पत्र लिहिलं त्यामध्ये त्या पत्राचा विषय आहे की सन 2023च्या खरीप हंगामातील नुकसान झालेल्या पिकासाठी मला पीक विम्याची रक्कम 52 रुपये 99 पैसे मला मिळाली, पण एवढी मोठी 52 रुपये 99 पैसे रक्कम घरी नेताना दरोडा पडण्याची भीती असल्यामुळे पीक विमा रकमेच्या सुरक्षेसाठी मला पोलीस बंदोबस्त देण्यात यावा, अशा पद्धतीचं पत्र त्यांनी पोलीस अधीक्षकांना लिहिलं. आणि हे पत्र लिहिताना त्यांनी पुढे अजून त्याचा उल्लेख केला की राज्य सरकारच्या मेहरबानीने विमा कंपनीने मला 52 रुपये 99 पैसे इतक्या भरीव रकमेची मंजूर केल्याने मी खूप खुश झालो व आनंदित झालो. सदर रक्कम माझ्यासाठी एका गरीब शेतकऱ्यांसाठी 50 खोक्यापेक्षा सुद्धा मोठी आहे आणि या रकमेची मला फारच काळजी लागलेली आहे. शिवाय बँकेतून रक्कम पिशवी अथवा सुटकेसमध्ये नेणे मला शक्य नाही, त्याच्यामुळे माझी जी वडिलोपार्जित तिजोरी आहे ती तिजोरी घेऊन मी बंडीमध्ये टाकून 52 रुपये 99 पैसे घेण्यासाठी कलेक्टर ऑफिसमध्ये जाणार आहे. पण जात असताना रस्त्यात मोठ्या प्रमाणात लुटारू किंवा दरोडा पडण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं साऱ्या जगाच्या चोरट्याची नजर माझ्या पीक विम्याच्या 52 रुपये 99 पैशावर आहे. त्याच्यामुळे त्यासाठी मला पोलीस अधीक्षकाने त्यानिमित्तानं संरक्षण द्यावे अशा पद्धतीचं त्यांनी पत्र लिहिलं. आणि पत्राचा शेवट करताना त्यांनी लिहिलं की हे अशा पद्धतीने मला इतकी मोठी रक्कम मिळाल्यानंतर मी माझं कर्ज फेडेल, मी माझ्या मुलीचं लग्न करेल आणि उरलेल्या पैशामध्ये मी मुलीचं धूमधडक्यात लग्न केल्यानंतर पूर्ण कुटुंबासह गुवाहाटीला मी माझ्या कुटुंबाला फिरायला जाईल, अशा पद्धतीचं पत्र एका शेतकऱ्याने लिहिलं. अशा पद्धतीची संपूर्ण शेतकऱ्यांची अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की आदरणीय नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की शरद पवार साहब ने क्या किया. आता अनेकांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये शरद पवार साहब ने क्या किया याचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये सांगितला, पण ते नरेंद्र मोदी साहेब विसरले की नरेंद्र मोदी यांनी आपले जे सुधीर भोंगळे यांना एका मुलाखतीमध्ये पवार साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या एखाद्या मुलाखतीमध्ये त्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय बोललं होतं हे मी 2 मिनिटात आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवतो. आदरणीय शरद पवार साहब वे विकास प्रतिबद्ध है, वर्तमान राजनीति क्षेत्र में जो छुआछूत का माहौल हुआ है उससे वो पूरी तरह से परे है, वो सबको स्वीकार करते हैं, ये सबसे बड़ी बात है. कृषि, किसान और गांव के विकास के प्रति उनका लगाव है, उनका हर कदम उसी दिशा में दिखाई देता है. हे वक्तव्य नरेंद्र मोदीचं होतं. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांना भाव मिळत नाही त्याबाबत सुद्धा नरेंद्र मोदींनी आपल्या या इंटरव्ह्यूमध्ये बोलताना म्हटलं होतं की शेतीमालाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करून देण्यासाठी कृषी मंत्री या नात्याने केंद्रीय मंत्रिमंडळात शरद पवार साहेब यांनी जो संघर्ष केला आणि मोठ्या प्रमाणात शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आधारभूत किंमत वाढवून देण्यासाठी प्रयत्न केला, याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यांच्याच या सातत्याचा आग्रह व दबावामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला चांगल्या पद्धतीनं त्यांच्या कृषी मालाच्या भावामध्ये लक्षणीय वाढ झाली आणि हे सत्य कुणी नाकारू शकत नाही. त्यामुळे माननीय शरद पवार साहेब हे शेतकऱ्यांचे मसीहा आहेत अशा पद्धतीने सुद्धा वक्तव्य त्या निमित्तानं नरेंद्र मोदी यांनी केलं. म्हणजे कशा पद्धतीनं खोटं वेळ पाहून खोटं बोलायचं अशा पद्धतीचे सुद्धा उद्योग अध्यक्ष या ठिकाणी चालत राहतात. या ठिकाणी आज जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे नेते कशा पद्धतीनं खोटे बोलतात हे सुद्धा आपण लोकांसमोर नेलं पाहिजे. आणि हे लोकांसमोर सांगत असताना फक्त सांगून चालणार नाही, तर त्यांच्या ज्या काही क्लिपिंग्ज आहेत त्या सुद्धा आपल्याला लोकांसमोर दाखवावं लागेल. याच्यामध्ये मी आजच्या या प्रसंगी आपल्याला एकच सांगणार, आपल्याला माहीत आहे इथे आमचे विकास लवंडे यांनी जे मधात आता एक व्हिडिओचं आपल्याला ऐकवलं, ते फक्त व्हिडिओचं अजितदादांच्या बाबतीत त्यांनी ऐकलं. जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली त्यावेळेस अजितदादाचं जे वक्तव्य जे होतं, ते भाषण होतं, ते मी 2 मिनिटं आपल्याला पाहतो, जे विकास लवंडेंनी आपल्या मोबाईलवर दाखवलं, पण आपल्या स्क्रीनवर काय कशा पद्धतीनं अजितदादा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडल्यानंतर कशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं होतं हे आपण इथे दाखवा. आपण व्हिडिओ मी आपण लाव रे बाबा, व्हिडिओ लावतो.
अडवलं होतं. अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना.
आपल्याला विचारतात.
ऐकलं का? अशा पद्धतीनं जे वक्तव्य केलं, आता लोकांनी आपण त्यांना विचारायला पाहिजे की अजितदादा खरोखरच तुम्ही तुमचा पक्ष काढा. आणि त्यांनी शेवटी बोलताना हे म्हटलं की हे जनतेला पटेल काय, तुम्ही ज्या पद्धतीची गद्दारी केली हे सुद्धा जनतेला पटलं नाही, त्याचा सुद्धा योग्य वेळेवर ते हिशोब देतील, हे सुद्धा इथे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे माहीत आहे की मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला आरक्षण दिलं होतं. जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा धनगर समाजाला आरक्षण दिलं. पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ, त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले, पण ते धनगर समाजाला दिलेलं आरक्षण त्यांनी पूर्ण केले नाही. जेव्हा नागपूरला देशपांडे हॉलमध्ये धनगर समाजाने मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना बोलावलं, त्या धनगर समाजामध्ये देवेंद्र फडणवीस गेल्यानंतर त्या ठिकाणी धनगर समाजाच्या लोकांनी कशा पद्धतीने त्यांचं स्वागत केलं, आपण कृपा करून व्हिडिओवर पहा. लाव रे बाबा व्हिडिओ लावतो.
आज माझे सारे धनगर बांधव आपल्याला विचारत आहेत.
म्हणजे त्यांना धनगर समाजाच्याच लोकांना देशपांडे हॉलमध्ये नागपूरच्या त्यांना आठवण करून द्याली हा व्हिडिओ दाखवून, हा व्हिडिओ त्यांना दाखवला तिथे भाषणाला उभे राहिल्यानंतर. त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मी राष्ट्रवादी बरोबर कोणत्याही पद्धतीने युती करणार नाही अशा पद्धतीने एका एंट्रीमध्ये त्यांनी सांगितलं होतं, तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवतो. लाव रे बाबा तो व्हिडिओ.
आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, NCPशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद धर्म म्हणून.
नाही, नाही, नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
ऐकलं का? आता या लोकांवर तुम्ही काय विश्वास ठेवा? अरे यांचा विवाहही झाला, यांना पोरही झाले आणि अर्ध्या राष्ट्रवादीला घेऊन गेले तरी म्हणते राष्ट्रवादीवर जाणार नाही. अजित पवार यांच्याबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस काय बोलले ते जरा ऐका एक मिनिट.
दोन नावं घेताय धर्माची, आपद धर्म आणि शाश्वत धर्म सातत्यानं, हे तुमच्या डबल स्टँडर्डला तुम्ही गोंडस नाव दिलंय का? हा. आणि जर समजा उद्या, म्हणजे अशक्य कोटीतली गोष्ट आहे, समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे कुठले असतो, राष्ट्रवादीचे असो, इतर कुठल्या पक्षाचे असो, प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईलच. सरकार
ऐकलं का? आता याच्यानंतर अजून एक शेवटला व्हिडिओ ऐका जरा, अजितदादा काय बोलतात तर.
आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग. घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
अशा पद्धतीनं आपले विरोधक कशा पद्धतीनं खोटे बोलतात हे जोपर्यंत लोकांना आपण लोकांसमोर सांगणार नाही तोपर्यंत ज्या पद्धतीनं यांनी खोटे आश्वासन दिले आहे त्या खोट्या आश्वासनाला हे बळी पडणार नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे जे अनेक व्हिडिओ आहेत, अनेक त्यांचे वक्तव्य आहेत, ते आपण लोकांपर्यंत पुढील काळामध्ये आणणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं पुढील काळामध्ये आपण सर्वांनी काम करावं अशा पद्धतीने विचार करत असताना या ठिकाणी सर्वांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र राहून पुढील काळामध्ये काम करते आणि ज्या पद्धतीनं 2024च्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये 100% सगळ्यांनी सांगितलं 100% या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. प्रश्न एकच आहे की पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना एकत्र राहून चांगल्या पद्धतीने काम करावं लागेल. एक शायर ने बोला है कि कुछ ही देर की खामोशी है, कुछ ही देर की खामोशी है, फिर शोर आएगा. अरे आपका तो वक्त है, हमारा दौर आएगा, हमारा दौर आएगा. अशा पद्धतीने संपूर्ण चालू असताना या ठिकाणी अनेकांनी ईडी आणि सीबीआयच्या बाबतीत सुद्धा वक्तव्य केलं. जे अनेक पाहुणे आपले अशोक वानखेडे साहेब असो की अजून बाकी आले होते त्यांनी सुद्धा त्या बाबतीत कशा पद्धतीनं ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून त्या निमित्तानं कशा पद्धतीनं राजकीय लोकांना त्या निमित्तानं त्रास देत आहेत. असं आहे की राजकीय विरोधकाला आता थेट शत्रू ठरवले जात आहे. महाराष्ट्रात कधी नव्हता तो राजकीय द्वेषाचा पायंडा त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. सत्ताधारी जे आहेत ते सत्ताधारी फक्त आपल्या विरोधकाकडे बोट दाखवून कशा पद्धतीनं एजन्सीचा ईडी सीबीआय कशा पद्धतीनं एजन्सीचा दुरुपयोग करायचा या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच काय पण तिकडे आप पार्टी असो दिल्लीमध्ये की तिकडे ममता दीदीची पार्टी असो की राजस्थान असो, अशा अनेक राज्यामध्ये अशा पद्धतीनं ईडी आणि सीबीआयच्या बाबतीत त्यानिमित्तानं विरोधकांचे तोंड दाबण्याचं काम त्यानिमित्तानं सध्याचं सरकार करते आहे हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. माझ्या बाबतीत आपल्याला सर्व कल्पना आहे की मागच्या वर्षी जेव्हा हे शिबिर या ठिकाणी झालं त्यावेळेस मी तुरुंगात होतो, मागच्या शिर्डीच्या शिबिराच्या वेळेस. आणि हे संपूर्ण प्रकरण काय झालं आता घरचेच लोकांनी तुम्हाला थोडक्यात सांगायला हरकत नाही. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो.
मुंबईमध्ये मुकेश अंबानी जे भारताचे फार मोठे उद्योगपती आहे, नंबर 1 उद्योगपती आहे, त्यांच्या घराचं नाव अँटेलिया. त्यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक होता त्याची हत्या झाली 8 दिवसामध्ये. याची गृहमंत्री म्हणून जेव्हा मी चौकशी लावली आणि चौकशी करायला लावली, त्यानंतर जे सत्य त्यानिमित्तानं माझ्यासमोर आलं आणि त्या चौकशीमध्ये गृहमंत्री म्हणून माझ्याकडे जे सत्य आलं त्यामध्ये माहीत पडलं की जो मुकेश अंबानीच्या घरासमोर बॉम्ब ठेवण्यात आला होता तो बॉम्ब आणि ज्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक त्याची हत्या करण्यात आली त्या दोन्ही प्रकरणाचा मास्टर माइंड हा त्यावेळेचे पोलीस कमिशनर मुंबईचे परमबीर सिंग हे होते. आणि अशा पद्धतीनं स्वतः पोलीस कमिशनर मास्टर माइंड या दोन्ही गोष्टीचे मला माहीत झाल्यानंतर, मुख्यमंत्र्यांना माहीत झाल्यानंतर आम्ही त्या परमबीर सिंगची लगेच बदली केली आणि त्याला सस्पेंड केलं. त्या परमबीर सिंगला सस्पेंड केलं. त्याचा जो सोबती होता सचिन वाझे त्याला सुद्धा सरकारी नोकरीतून आम्ही घरी पाठवलं. आणि अशा पद्धतीने दोघांवर सुद्धा कडक कारवाई केल्यानंतर काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी या दोघांना पकडलं आणि दोघांना पकडून माझ्यावर 100 कोटीचा आरोप त्या निमित्तानं लावायला लागला. 100 कोटीचा आरोप लावला, त्याची ईडी चौकशी चालू झाली, त्याची सीबीआय चौकशी चालू झाली. 10 महिने चौकशी चालू होती ईडी सीबीआयची. माझ्या घरावर जवळजवळ 120 धाडी त्यानिमित्तानं टाकण्यात आल्या. 210 लोकांना त्यानिमित्तानं जे जवळचे होते, जे कर्मचारी होते, मित्र होते, अशा लोकांना 210 लोकांची चौकशी झाली. पण या संपूर्ण प्रकरणाची 10-11 महिने चौकशी झाल्यानंतर जेव्हा केस कोर्टात गेली, जेव्हा केस कोर्टामध्ये गेली, हायकोर्टामध्ये गेली, त्यावेळेस जो हायकोर्टाने निकाल दिला, त्यावेळेस जो न्यायमूर्ती चांदीवालने जो निकाल दिला, त्या न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये स्वतः जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांना जेव्हा बोलवण्यात आलं, त्यांनी त्या कोर्टामध्ये ॲफिडेविट दिलं आपलं. परमवीर सिंगनी स्वतः न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये ॲफिडेविट दिला की अनिल देशमुखवर जे मी आरोप केले याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही आणि अनिल देशमुखवर जे आरोप केले ते ऐकीव माहितीच्या आधारावर केले. ज्यांनी आरोप केला त्यांनी स्वतः न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टात दिलं. तो दुसरा गुन्हेगार होता सचिन वाझे, त्यांनी सुद्धा आपल्या बयानामध्ये न्यायमूर्ती चांदीवाल समोर सांगितलं. आणि अशा पद्धतीने झाल्यानंतर त्या निमित्तानं मला बेल मिळाली. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये एका खोट्या प्रकरणामध्ये त्या निमित्तानं मला फसवण्यात आलं. हायकोर्ट नंतर प्रकरण गेलं सुप्रीम कोर्टात.
सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच सांगितलं आणि सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने अशा पद्धतीने क्लीन चिट दिली, न्यायमूर्ती चांदीवालनी क्लीन चिट दिली आणि माझ्यावर जो 100 कोटीचा आरोप ठेवण्यात आला होता तो 100 कोटीचा आरोप, त्याची चार्जशीट जर आपण पाहिली तर ती 1 कोटी 71 लाखाची फक्त. पण याच्यासाठी मला 14 महिने त्या निमित्तानं तुरुंगामध्ये या लोकांनी टाकलं, एका खोट्या गुन्ह्यामध्ये मला फसवलं. आदरणीय शरद पवार साहेब होते आणि अनेक आपल्या पक्षाचे नेते होते, त्यांच्यामुळे मी सुखरूप बाहेर आलो, त्यांच्यामुळे मी या संपूर्ण परिस्थितीला तोंड देऊ शकलो. आणि मी एक गोष्ट अजून तुम्हाला सांगतो, या लोकांनी ज्या पद्धतीने त्रास नाही दिला मला, माझा जो छळ केला, आर्थर रोड जेल आहे मुंबईमध्ये, मुंबईमध्ये आर्थर रोड जेल आहे, त्या जेलमधला बॅरेक नंबर 12, या 12 नंबरच्या बॅरेकमध्ये मला ठेवण्यात आलं होतं. तो त्या बॅरेकमध्ये जो पाकिस्तानचा आतंकवादी होता अजमल कसाब, ज्या बॅरेकमध्ये अजमल कसाबला ठेवण्यात आलं होतं त्या बॅरेकमध्ये मला ठेवण्यात आलं होतं. अशा पद्धतीनं यांनी या निमित्तानं त्या 14 महिने माझा छळ केला, पण हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि ज्या पद्धतीने निर्णय दिला त्यामुळे मी 14 महिन्यानंतर त्या निमित्तानं बाहेर आलो. पण यामध्ये एक महत्त्वाचा प्रकार तुम्हाला सांगितलं, ज्याचा उल्लेख मला वाटतं अशोक वानखडे ॲफिडेव्हिटच्या बाबतीत केला. आपल्याला सांगतो, मी गृहमंत्री झाल्यानंतर माझ्यावर आरोप झाल्यानंतर 3 वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला सांगतो. अशोक वानखडे थोडक्यात आपल्या त्याचा उल्लेख केला. 3 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो की कशा पद्धतीनं हे लोक सरकार पाडण्यासाठी त्यावेळेपासून त्यांचे प्रयत्न होते. माझ्यावर आरोप झाल्यानंतर 100 कोटीचा माझ्यावर आरोप झाल्यानंतर CBI inquiry लावण्यात आली, वरतून EDची इन्क्वायरी लावण्यात आली. ही इन्क्वायरी लावण्यात आल्यानंतर एक भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातला आणि आमच्या विदर्भातला मोठा नेता तुम्ही समजून जा, याचा प्रस्ताव माझ्याकडे आला स्वतः की अनिल देशमुख आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे, एक तुम्ही ॲफिडेव्हिट आम्हाला करून द्या, काही कागद पाठवतो तुमच्याकडे, कागद पहा आणि ॲफिडेव्हिट करून द्या. मी आपल्याला सांगतो, ते कागद जेव्हा माझ्याकडे आलेत आणि कागद पाहिल्यानंतर मी पाहिले की त्या कागदामध्ये काय लिहिलं आहे, कशाचं ॲफिडेव्हिट करून मागतायत. मी कागद त्याच्या तोंडावर फेकल्याने सांगितलं की अनिल देशमुख आयुष्यभर जेलमध्ये जाईल, पण अशा पद्धतीचं खोटं ॲफिडेव्हिट करून आमचं सरकार पाडणार नाही. मी जर ते ॲफिडेव्हिट करून दिलं असतं 3 वर्षापूर्वी तर दुसऱ्या दिवशी सरकार आपलं 3 वर्षापूर्वीच पडलं असतं. मी ते कागद आदरणीय शरद पवार साहेबांना दाखवले की साहेब अशा अशा पद्धतीने ॲफिडेव्हिट करून द्यायचा माझा प्रस्ताव आला की ॲफिडेव्हिट करून द्या, तुम्हाला ED नाही, CBI नाही, काही नाही. जेव्हा शरद पवार साहेबांनी ते कागद पाहिले ज्याचं मला ॲफिडेविट करून द्यायला लावलं होतं, ते पाहिल्यानंतर त्यांनी सुद्धा साहेबांनी सांगितलं, अनिल हे जर तू ॲफिडेविट करून दिलं असतं आपलं 3 तासामध्ये सरकार पडलं असतं. अशा पद्धतीनं गंभीर मुद्दे त्याच्यामध्ये होते, ते इथं मी सांगणार नाही काय मुद्दे आहेत, साहेबांना माहीत आहे. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे, त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे. कोणी कोणता माणूस पाठवला, काय केलं, कशा पद्धतीचा प्रस्ताव होता. अरे ते ॲफिडेविट करून दिलं असतं ना उद्धव ठाकरे अडचणीत आले असते, पवार साहेबही अडचणीत आले असते आणि अनेक लोक अडचणीत आले असते. अशा पद्धतीचं खोटं खोटं ॲफिडेविट करून त्या निमित्तानं मागितलं. आणि हा मागणारा नेता सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा एक मोठा नेता होता, त्याचं नाव सुद्धा तुम्हाला सांगायची काही आवश्यकता नाही. काय टरबूज, अरे बरोबर ओळखलं तुम्ही. आणि अशा पद्धतीनं हे सरकार आहे आणि म्हणून या सरकारला घालवणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण ज्या पद्धतीनं या संपूर्ण घटनेतून मी बाहेर आलो, याच्यामुळे एक चारच फक्त चारी लाइन में आपको मैं बताना चाहूँगा कि ना मैं गिरा, ना मैं गिरा और ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, ना मैं गिरा ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर कुछ लोग मुझे गिराने में कई बार गिरे. ना मैं गिरा ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर कुछ लोग मुझे गिराने में कई बार गिरे. सवाल जहर का था, अरे वो तो मैं पी गया 14 महीना. सवाल जहर का था, वो तो मैं पी गया. तकलीफ लोगों को जब हुई, तकलीफ लोगों को जब हुई, जब मैं फिर भी जी गया. अशा पद्धतीनं ज्यांनी हे सर्व केलं त्याच्यासाठी 4 लाईन इथे सांगितल्या. पण अशा पद्धतीने बंधू आणि भगिनी हे संपूर्ण सरकार आहे, त्याच्यामुळे पुढील काळामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला एकत्र राहून या सरकारला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, या सरकारला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पराजित करायचं आहे, या दृष्टीने आपण सर्वांनी एकत्र राहून प्रयत्न करू आणि त्या कामासाठी आपण सर्वांनी लागावं अशा प्रकारची आशा त्या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवितो. धन्यवाद.